काय प्लॉट म्हणजे हा प्लॉटेड असेल तो क्राईम आणि असेल तर क्राईम. तुम्ही याला काय दिलं काय? शेवटी भावना बघा तुम्ही ना, लोकभावना सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट असते, लोकभावना सुद्धा असते.
नाही आता मी काय, बरोबर आहे ना,
मराठीबाबत लोकांच्या भावना आहेत. इथल्या लोकांना वाटतं की आमची भाषा, आमच्या भाषेचा सन्मान व्हावा. ही भावना असणं, कोणाच्या भावना दुखावल्या तरी केस होते की नाही?
खरं आहे ना.
या भावनांना काही कदर नाही का तुमच्या लेखी?
मला एक सांगा, माझ्या लेखी ही आहे
एक मिनिटासाठी Raj Thackeray मनसे बाजूला ठेवून देऊया, पण इथल्या सामान्य मराठी माणसाला वाटतं की माझ्या भाषेचा आदर व्हावा.
नाही अनादर
कोणी म्हणतं की मला मराठी येत नाही, मला याची गरज वाटत नाही, हे कुठे मला सांगा, हे दक्षिणेच्या राज्यांमध्ये शक्य आहे का?
नाही. जर तुम्ही मला कुठं बघा, मी मी काय म्हणतो ऐका ऐका, माझं काय म्हणणं आहे की नॅशनल डोमिसाईल ज्यावेळेस सुप्रीम कोर्टानं सांगितलं त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो हळूहळू बदल होईल ना, बदल अपेक्षित आहे.
दक्षिणेच्या राज्यांमध्ये शक्य आहे? तिथे कन्नड रक्षक वेदिका काय करतं? हेच करतं ना. चला ना, ठीक आहे ना. सदावर्तेजी,
मी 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 जिथं राहतो तिथून सुरू करेल ना. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला कुठे यावं तर माझ्या घरात, शेजाऱ्याच्या घरात का म्हणू मी? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आला तर माझ्या घरात, शेजाऱ्याच्या घरात का म्हणू? कारण लढणारे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखे माझ्या कुटुंबातून व्हावेत आणि लिखाण करणारे बुद्धिजीवी सुद्धा माझ्या घरातून व्हावेत, असं मानणाऱ्यांपैकी मी आहे.
तुम्ही.
Zee चोवीस तास.